नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपण आता पेरू बागेचं नियोजन पाहत आहोत, तर पेरू बागेचे खड्डे वगैरे आपले झालेले आहेत आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता बेसल डोस ह्यो टाकायचा आहे. 800 झाडाला आपण प्रति झाड 1 किलो याप्रमाणे आपण बेसल डोस टाकणार आहेत. तर साधारणतः आपलं तिसऱ्या वर्षाचं हे झाड आहे. तर आपण बेसल डोस करताना मुख्यतः आपण कोणत्या गोष्टीचा जादा विचार केलेला आहे, आपण ऑर्गॅनिक किंवा त्याला होता होईल तेवढं सेंद्रिय पद्धतीने कसं त्याला पिकवता येईल आपल्याला, आपण या गोष्टीकडे आपण जास्त म्हणजे फोकस केलेला आहे. त्यामुळे आपण त्याच्या रेस्ट पिरियडमध्ये आपण त्याला शेणखत पण घालून घेतो. तर शेणखत पण एकदम चांगल्या दर्जाचं होतं. घेताना साधारणतः आपण एक विचार असा केलेला आहे की जास्तीत जास्त आपण सेंद्रिय खतांचा आपण जास्त यूज केलेला आहे. त्यामुळे आपण रेस्ट पिरियडमध्ये आपण हे पण केलं होतं, म्हणजे शेणखत हे चांगल्या क्वालिटी शेणखत पण हे घालून घेतलं होतं. आणि आता पण आपण काय केलेलं आहे मित्रांनो, आपण एक चांगल्या दर्जाचं कंपोस्ट खत हे एक चांगल्या दर्जाचं, साधारणतः ते सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कंपनीचं आहे. आपल्याला काय कोणत्या कंपनीचं इथं जाहिरात नाही करायची, पण आपण एकदा रिझल्ट घेतलेला आहे याचा चांगला आलेला आहे म्हणून आपण सांगतोय त्यामध्ये. तर ते आपण साधारणतः त्या बागाला किलोप्रमाणे, म्हणजे समजा आपण 12 बॅग त्याच्या घेतात आपण कृषी अमृत म्हणून कंपोस्ट खताच्या 50 किलोच्या बॅग आहेत. आणि हे तर यामध्ये विशेष याची खासियत काय मित्रांनो, यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन जो जमिनीला सर्वात महत्त्वाचा घटक आहे आपला ऑर्गॅनिक कार्बन, यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे ह्यो खूप मोठ्या प्रमाणात दिलेला आहे, म्हणजे उपलब्ध आहे आपल्याला. आणि तो जमिनीत आपल्याला अजून मदत होईल, म्हणजे आपल्या जमिनी सुपीक व्हायला. तर त्यामुळे आपण जास्तीत जास्त ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीचा कसा वाढवता येईल आपण याकडे लक्ष ठेवून ह्या खताचा विचार केलेला आहे. आणि त्यांच्या सांगितल्याप्रमाणे जे इतर प्रोडक्ट आहेत त्यांचे त्या कंपनीचे, तर आपण ते हे यामध्ये मिक्स केलेले आहेत. आणि म्हणजे काय असेल ते त्याचं न्यूट्रिशन, तर आणि आपण केमिकल आणि यामध्ये आपण केमिकल पण यूज केलेला आहे. कारण आता तसं विचार केला तर आपल्या म्हणजे जमिनीला इथून मागं आपण केमिकलची सवय होती. आपण डायरेक्ट जर कंपोस्ट खताचं किंवा डायरेक्ट जर आपण ऑर्गॅनिकचं यूज केला तर आपली जमीन म्हणावं तितकी चालणार नाही. तर आपण थोडं थोडं हे कमी करीत चालणार आहेत केमिकलचं, म्हणजे रासायनिक खतं. आणि नंतर मग ज्यावेळेस आपल्याला जमिनीचा रिझल्ट चांगला भेटेल त्यावेळेस आपण पूर्णतः ऑर्गॅनिक पद्धतीनेच ते करणार आहे. तर यामध्ये आपण काय केलं मित्रांनो, ह्या पद्धतीने हे पहा मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण कंपोस्ट खत टाकून त्यावरती त्यांचं जे न्यूट्रिशनचे जे बाकी जे पोषणचे खतं आहेत ते आथरून घेतलेले आहेत. आणि यामध्ये आपण केमिकल काय टाकणार मित्रांनो, तर <clears throat> साधारणतः 8-21-21, 8-21-21 हे जे खत आहे कांद्याला जे वापरतो आपण, तर हे याची एक बॅग घेतलेली आहे. 10-26 याची एक बॅग घेतलेली आहे आणि जे 24-24-0 आहे त्याची आपण एक बॅग घेतलेली आहे. म्हणजे साधारणतः आपण ह्या 300 झाडांना, आपलं सॉरी, 800 झाडांना आपण तीन बॅग घेतलेल्या आहेत आपण साधारणतः. कारण का तर 24-24नी आपलं नत्र पण आपल्याला पूर्ण भेटेल, म्हणजे नत्राची जी कमतरता असेल ती होऊन जाईल. आणि 8-21मध्ये, 8-21-21मध्ये पण मायक्रोन्युट्रंट्स वगैरे ऑलरेडी उपलब्ध आहेतच, ते ते पण आपल्याला भेटतील. आणि 10-26मध्ये पोटॅश आणि फॉस्फरसची मात्रा ही पण चांगली असल्या कारणाने ते आपल्याला व्यवस्थित म्हणजे त्याचं न्यूट्रिशन हे भेटून जाईल. आणि त्यामध्ये आपण एक गोणी निंबोळी पेंड याची पण टाकणार आहोत. तर या हिशोबाने आपण हा पूर्ण बेसल डोस आहे. हे पहा मित्रांनो, तर ह्या पद्धतीने जो बेसल डोस आहे हे पूर्ण करून आपण आपल्या 800 झाडांना प्रति 1 किलो याप्रमाणे हे पूर्ण गणित करून आपण हे टाकणार आहोत. आणि याचं आता जसं रिझल्टिंग किंवा जसं आपलं त्याची पुढची जी ट्रीटमेंट असेल तसं मी तुम्हाला या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.